श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाये विच्चै. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला प्रभू श्रीरामांची कथा सांगत होती. प्रभू श्रीराम जानकी मातेच्या वियोगामध्ये विव्हळ झाले होते. लक्ष्मणाची स्वारी वारंवार सांगत होती, दादा दादा, अशा परिस्थितीमध्ये आपण वियोग करता कामा नये. दोघेही भाऊ वार्तालाप करत असताना आकाश मार्गाने नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण देवर्षी नारदांची स्वारी आली. नारायण नारायण नारायण. प्रभू श्रीरामांची स्वारी उभी राहिली, लक्ष्मणांची स्वारी उभी राहिली. दोघांनी देवर्षी नारदांना हात जोडून नमस्कार केला. संत से संत मिले हो गई दो दो बात. दोघांनी एकमेकांना वंदन केलं, दोघांनीही एकमेकांचं स्वागत केलं. प्रभू श्रीरामांनी देवर्षी नारदांची आसन, अर्घ्य, पाय धुवून पूजा केली. यथासांग पूजन झालं. देवर्षी नारदांनी अनुज्ञा दिल्यावर त्यांच्यासमोर मर्यादा राखून दोघांची स्वारी आसनस्थ झाली. नारदांनी त्यांचा चिंताग्रस्त चेहरा पाहिला आणि देवर्षी नारद म्हणायला लागले, रामा रामा, आपण एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे दुःखित होऊन बसलात का हो? जानकीला त्या पापी रावणाने पळवली ही गोष्ट मला ठाऊक आहे. मी स्वर्गात असं ऐकलंय की रावणाचा अंत जवळ आल्यामुळेच त्याला अशी दुर्बुद्धी सुचली. रामा, तुमचा जन्मच मुळी रावणवधाच्या उद्देशाने झालाय. आपला अवतार तर रावणाच्या उद्धाराकरताच झालाय, रावणाच्या वधाकरताच झालाय. या कारणामुळे जानकीला पळवणं साहजिकच आहे.
पूर्वी एका जन्मात ही जानकी एका मुनींची कन्या होती. सीता एका मुनींची कन्या होती. ती त्या वनामध्ये तप करीत असलेली अशी रावणाच्या दृष्टीस पडली. त्यावेळी रामा, रावणाने आपल्याशी लग्न करण्यासाठी तिला फार आग्रह केला होता, पण तिने त्याला झिडकारलं. तेव्हा रागाच्या भरामध्ये तिच्या केसांना धरून त्यांनी तिला ओढली. तिने त्यावेळी देहत्याग करावा असा विचार केला आणि रावणाला शाप दिला, अरे दुष्ट पाप्या, मी पुनश्च तुझा नाश करण्यासाठी म्हणून या पृथ्वीवर जन्म घेईल, असे बोलून तिने प्राणत्याग केला. योग्य वेळेला पुन्हा लक्ष्मीच्या अंशाने ती जानकी पुन्हा जन्माला आली. रामा, खरं सांगायचं तर या रावणाने आपल्या कुळाच्या नाशासाठी पुष्पमाला समजून जणू नागिनच गळ्यात घातली आहे. रामा, खरं तर आपला अवतार राक्षसांचा विनाश व्हावा या एकाच हेतूपोटी झालाय. देवांनी प्रार्थना केल्यामुळे खरं तर अजन्मा असतानाही हरीच्या अंशाने आपण जन्माला आलात. तुम्ही धीर सोडू नका. ती धार्मिक पण परस्वाधीन सीता अहोरात्र आपलेच चिंतन करीत काळ कंठित आहे. महर्षी व्यास म्हणतायत, जन्मेजया, देवर्षी नारद रामांना सांगत होते, रामा तुम्ही अजिबात काळजी करू नका. स्वतः इंद्राने तिला कामधेनूचे दूध पिण्यासाठी पाठवले. ते पिऊन ती भूक तहान यांवर विजय मिळवून आपली वाट पाहतीये. आता आपण दैत्यांचा नाश कसा होईल याचा विचार करा. मी तुम्हाला उपाय सांगू का? श्रेष्ठ असा अश्विन महिना आता जवळ आलेला आहे, तेव्हा आपण नवरात्री व्रत करा. 9 दिवस उपवास करा, भगवतीची आराधना करा, जप करा, होम हवन करा, आपल्याला निश्चित यश मिळेल. भगवतीच्या संतोषानिमित्त यज्ञीय पशूंचा बळी दिल्यामुळे आपले सामर्थ्य शतगुणी होईल. पूर्वी हेच व्रत विष्णूंनी आणि महादेवांनी केलं होतं. ब्रह्मा, विष्णू, महेश हे सगळेच्या सगळे जगदंबेची आराधना करतात. ब्रह्मदेव आणि इंद्र यांनीही नवरात्राचं व्रत आवर्जून केलंय. सुखी मनुष्याने सुद्धा हे कल्याणकारी नवरात्र व्रत केलंच पाहिजे. असं काही नाही आहे दुःख ज्यांच्यावर कोसळलंय त्यांनी केलं पाहिजे, ज्यांच्यावर दुःख कोसळलेलं नाही त्यांनी सुद्धा आवर्जून हे व्रत केलंच पाहिजे.
अभागी मनुष्यांनी तर अवश्य केलंच पाहिजे. रामा, तुम्हाला निसंशय सांगतोय की हेच व्रत विश्वामित्र, भृगु, वशिष्ठ यांनीही केलंय. जेव्हा बृहस्पतीची पत्नी चंद्राने पळवली होती तेव्हा देवगुरूने सुद्धा नवरात्र महोत्सव अत्यानंदाने केला, हे व्रत केलं. आपण रावणाच्या नाशासाठी हे व्रत आवर्जून करावं अशी माझी इच्छा आहे. प्रभो, वृत्रासुराच्या वधासाठी इंद्राणी, त्रिपुरासुराच्या वधासाठी स्वतः महादेवानी हे व्रत केलंय. मधुदैत्याच्या नाशासाठी हरीने हे व्रत केलंय. तेव्हा हे रामा, आपण सुद्धा उत्साहपूर्वक हे नवरात्र महोत्सवाचं व्रत करा. महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगतेय, जन्मेजया, प्रभू श्रीरामांनी हे सगळं ऐकलं. प्रभू श्रीरामांची स्वारी देवर्षी नारदांना म्हणतेय, हे दयानिधी, ही कोणती देवी आहे? तिचं महात्म्य काय? तिची उत्पत्ती कुठून झाली? तिचं नाव काय? आणि तिचं व्रत करण्याची पद्धत कशी आहे? हे सगळं मला तुम्ही समजावून सांगाल तर निश्चित मी हे व्रत करेल, कारण आपण हे सगळं जाणता. प्रभू श्रीरामाच्या या प्रश्नांना देवर्षी नारदांनी उत्तर द्यायला सुरुवात केली. रामा, रामा, नीट ऐका. ती आद्या सनातनी शक्ती नित्य आहे. तिची पूजा केल्यावर ती दुःखांचा नाश करून सर्व मनोकामना पूर्ण करते. ब्रह्मदेवासकट सर्व जीवांची तीच मूळ कारण आहे. तिच्या विना कुणी साधी हालचालही करू शकत नाही. ती सगळीकडे या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. इंद्रियाणाम अधिष्ठात्री भूतानांच्याखिलेषु या. अखिल भूतमात्रांच्या अंतःकरणामध्ये शक्तिरूपाने संचार करणारी, शरीरामध्ये शक्तिरूपाने वास्तव्य करणारी हीच ती जगदंबा आहे. माझ्या पित्याजवळ असलेली निर्मिती शक्ती, ब्रह्मदेवाजवळची निर्मिती शक्ती तीच आहे. विष्णू परमात्म्याजवळची पालनकर्ती शक्ती तीच आहे. आणि रुद्रांची, महादेवांची संहारक शक्ती हीच आहे. जे जे काही या ब्रह्मांडात आहे ते ते सर्व तिनेच उत्पन्न केलंय. तर तिला कोण उत्पन्न करणार? आरंभी जेव्हा ब्रह्मा, रुद्र, विष्णू, सूर्य, इंद्र एवढंच नाही तर पृथ्वीही अस्तित्वात नव्हती, पर्वतही नव्हते, असे सर्व शून्यमय होते, तेव्हा ती निराकार रूपा शक्ती आदिपुरुषासह विराजमान होती. यानंतर तीच सगुण रूपिणी झाली आणि जगाला तिने उत्पन्न केलं. ब्रह्मा आदी सर्वांना निर्माण करून सर्व प्रकारची शक्ती तिनेच अर्पण केली. रामा, रामा, जो कोणी तिला जाणून घेतो तो या संसारातून मुक्त होतो, या संसाराच्या बंधनातून तो मुक्त होतो. तीच वेदांच्याही आधीपासूनची आणि वेदांचीही जन्मदात्री अशी परमविद्या आहे, हे आपण समजून घ्या. ब्रह्मदेवासहित सर्वांनी गुणकर्मानुसार तिची असंख्य नावे कल्पिली आहेत. ती किती म्हणून सांगू? अकारापासून ते क्षकारापर्यंत, क्ष अक्षरापर्यंत सर्व वर्णांपासून आरंभ होणारी तिची नावे आहेत. प्रभू राम देवर्षी नारदांना म्हणतायत, महर्षी, या अलौकिक जगदंबेची पूजा कशी करायची हे मला सांगा. मी श्रद्धेने तिची आराधना करेल. देवर्षी नारद म्हणायला लागले, रामा रामा, आधी एका समतल अशा जागी जगदंबेची प्रतिष्ठापना करा आणि विधी अनुसार नवरात्र व्रत करा. मी स्वतः या कर्मासाठी आचार्य होईन. देवकार्य पार पाडण्यासाठी मीही आतुर आहे. महर्षी व्यास सांगतायत, जन्मेजया, नारदांच्या सांगण्याप्रमाणे प्रभू रामांनी जगदंबेच्या व्रताची तयारी केली. एक सुंदर असे सिंहासन करून त्यावर जगदंबेची मूर्ती बसवली. व्रताचरणाचा संकल्प केला. जेव्हा अश्विन महिना आला तेव्हा पर्वतावरच रामाने उपवास केला. हवन बलिदानासह जगदंबेची आराधना केली. नारदांचे मार्गदर्शन दोघाही भावांना होतेच होते. अशा नवरात्र काळात अष्टमी तिथीला मध्यरात्री ती देवी त्या ठिकाणी प्रगट झाली. जगदंबा माता की जय. ती तेव्हा सिंहावर आरूढ झालेली होती. त्या पर्वत शिखरावर उभी राहूनच ती त्या दोघांनाही म्हणाली, अरे दीर्घबाहू रामा, तुझ्या व्रताने मी प्रसन्न झाले. जी इच्छा तुझ्या मनात असेल तसा वर मागून घे. रावणाचा वध व्हावा या इच्छेने देवगणांनी विनवणी केली, म्हणूनच तू नारायणाच्या अंशाने श्रेष्ठ अशा मनुच्या वंशामध्ये अवतार घेतलाय. यापूर्वी माशाचे रूप घेऊन आणि भयंकर अशा राक्षसाचा वध करून देवांच्या हितासाठी वेदांचं रक्षण तू केलंय. देवांचे पालन करण्यासाठीच तू कासवाचा देह धारण केला. मंदराचल पर्वत पाठीवर उचलला. समुद्र घुसळून देवकार्य पार पाडलंस. हिरण्याक्ष राक्षसाला मारण्यासाठी वराहाचं शरीर धारण करून दातावर पृथ्वी उचलून तू त्या दुष्ट अशा दैत्याचा संहार केलायस. नरसिंहाचा अवतार धारण करून प्रल्हादाचं रक्षण केलं. हिरण्यकश्यपूला मारलं.
देवकार्यासाठी तू सदैव तत्पर आहेस. रामा, अरे तू स्वतः वामन रूप धारण केलं. एकदा तर तू देवकार्यासाठी इंद्राचा धाकटा भाऊ झालास, विष्णूंच्या अंशाने जमदग्नीचा पुत्र झालास, परशुराम झालास, क्षत्रियांना शासन केलंस, ब्राह्मणांना पृथ्वीचं दान दिलंस. त्याचप्रमाणे याही वेळी तू दशरथाचा पुत्र म्हणून जन्माला आलाय. रावणवधासाठी देवांनी तुझी प्रार्थना केली होती. देवांच्या अंशाने जन्मलेले हे सर्व महाबलशाली असे वानर तुला सहाय्य करणारच आहे. यांना मी माझ्या शक्तीचा पुरवठा करत राहील. तसंच शेषनागाच्या अंशाने उत्पन्न झालेला हा लक्ष्मण रावणाच्या पुत्राचा म्हणजे मेघनाथाचा वध करील. हे निष्पापा, यात तू शंका धरू नकोच आणि चैत्रातील नवरात्रीमध्ये सुद्धा भक्तीने माझी आराधना करीत जा. पापी रावणाला मार आणि नीतीचे राज्य स्थापन कर. नीतीच्या राज्याचा उपभोग घे. 11,000 वर्षांपर्यंत राज्य कर. यानंतर पुन्हा तू तुझ्या लोकी स्वर्गात जाशील. असा वर देऊन जगदंबा गुप्त झाली. रामालाही मोठा आनंद झाला. मग व्रताची समाप्ती करून विजयादशमीला प्रभू श्रीरामांची स्वारी पुढे निघाली. त्यांच्या पाठोपाठ सुग्रीवाची अतिप्रचंड वानरांची सेना घेऊन त्यांच्या मागे सुग्रीवाची स्वारी चालली. परमशक्तीने अनुग्रहित केलेला असा तो श्रीरामचंद्र भावासहित दक्षिण समुद्राच्या किनाऱ्यावर जाऊन पोहोचला, जिथे त्यांनी समुद्रावर पूल बांधला. देवांचा वैरी रावण मारला. त्यामुळे रामाची कीर्ती नेहमीच गायल्या जाती. महर्षी व्यास सांगतायत, जन्मेजया, देवीच्या चरित्रलीला जो भक्तियुक्त अंतःकरणाने ऐकतो ना, तो अनेक प्रकारचे उत्तमोत्तम भोग भोगतो, अंतिश्रेष्ठ असे परमपद प्राप्त करतो. तशी तर इतरही अनेक मोठमोठी पुराणं आहेत, पण या देवी भागवताच्या तुलनेमध्ये ती कमीच पडतील असं मला तरी वाटतं. असे बोलून भगवान व्यास शांत बसले. जन्मेजयाला व्यासांनी पुढे काय सांगितलं आणि कशा प्रकारे कथाभाग झाला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.